आज आम्ही बनव 2 किलो गाजर आणले, ते किसले आणि कुकरमध्ये आता आम्ही असे हलवतोय बघा. हां, हे बघा भरपूरच झालंय, स्वस्त मिळाले गाजर म्हणून 2 किलो गाजर किसलेत, सालं काढून धुवून स्वच्छ धुवून सालं काढले आणि ते किसले आणि कुकरमध्ये आता असं हे करते, आता हलवते गरम हलवायला येईना झालं. 40 रुपयाची गाजर, 40 रुपयाची गाजर मिळाले म्हणून मी ही सगळी 40 रुपयाची गाजरं भेटले. मी आता ह्याच्यात दूध टाकते, मी दूध टाकते. 1 लिटर दूध,
Mix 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 mix.
1 litre दूध टाकलेलं आहे 2 किलो गाजरसाठी. लागता कामा नये, चांगलं व्यवस्थित.
सतत हलवत राहा. काय हलवा? गाजरचा हलवा हलवा.
शाई थोडीशी आहे ना, ती शाई पण घालते त्याच्यामध्ये. गदा गदा शिजू देत. दूध टाकले त्याच्यामध्ये, शाई थोडी टाकले. साखर 1 किलो साखर आहे, अर्धा किलो पेक्षा जरासं जास्त घालते, अर्धा किलो साखर घालते, अर्धा बघूया किती गोड होणार. जास्त गोड काय कोण खात नाही, तर कमी पडेल मला वाटतं. आणि थोडी घालते, बस बस एवढी राहिली. अर्धा किलो टाकते, थांबा थोडी घालते. आता मी हे पूर्ण मिक्स करून घेते.
तूप टाकलेलं आहे, तुपाचा पण तडका देऊया. बदाम टाकले याच्यामध्ये, बदाम जरासे स्क्रॅच केल्यात, मनुका पण टाकूया, मिक्स करूया. स्मोक छान येतो तुपात. इलायची पावडर टाकूया आपण, मिक्स करूया. इलायची पावडर टाकल्यानंतर छान असं पूर्ण अशी मिक्स करून घ्या.